नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गणेश चतुर्थी विशेष चुरमा लाडू बनवूया. एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवायला खूपच सोपे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. एकदम सोप्या पद्धतीने आपण महिनाभर टिकणारे चुरमा लाडू बनवूया. चला तर काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर एक भांड्यामध्ये आपण इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या कपाने आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतले. आता याच्यामध्ये आपण बारीक रवा घालून घेऊया. पोहे खाण्याचा जो चमचा आहे तर त्याने चार चमचे आपण इथे बारीक रवा घालून घेतलेला आहे. आपलं हे रोजचंच चपात्या बनवतो तेच पीठ आहे बारीक. तर लाडू बनवण्यासाठी थोडंसं जाडसर पीठ हवं असतं तर आपण याच्यामध्ये रवा घालून घेतला आहे. जाडसर रवा जर असेल तर मिक्सरला फिरवून घेतला तरी पण काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आपण विरघळून घेतलेलं तूप घालून घेऊया. तूप विरघळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तूप घालून घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने आपण चार चमचे इथे तूप घालून घेतलेलं आहे. तूप अगोदर आपण पिठामध्ये व्यवस्थित असं आता चोळून घेऊया. तर लाडू बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं जाडसर पीठ हवं असतं तर आपण रोजच्या चपात्यांचं जे पीठ आहे तेच घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे. आता तूप मी व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी याचा असा मुटका तयार होतोय आणि दाबल्यानंतरच फुटतोय. तर अशा पद्धतीने तूप आपलं व्यवस्थित असं या मिश्रणामध्ये घालून झालेलं आहे. तुम्हाला जर थोडंफार कमी वाटलं तर तुम्ही अजून एखादा चमचा घालू शकता. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर त्याच कपाने इथे मी कोमट पाणी घेतलं एक कप भरून. थोडं थोडं करत पाणी घालून याचा घट्टसर असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त सैल करायचं नाही, घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करत पाणी घालून घेऊया याच्यामध्ये आणि अगदी हाताला सण होईल असं कोमट पाणी आपण इथे करून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं करत पाणी घालून घेऊया. पाणी पिठावरती असं थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करत संपूर्ण कपभर पाणी मला इथे लागलेलं आहे. तर याचा घट्टसर असा आपण उंडा तयार करून घेतला आहे. आता हातावरती थोडंसं तूप घेऊया आणि हे पुन्हा एकदा मळून घेऊया आणि मळून घेतल्यानंतर पाच ते दहा मिनिटासाठी आपण असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा घट्टसर असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक दहा मिनिटासाठी हे पीठ मी असं झाकून ठेवलं होतं आणि थोडंसं भिजलं देखील आहे आणि मस्त असं मऊसूद झालेलं आहे. आता लिंबाच्या आकारा एवढा आपल्याला याच्यातून पीठ काढून घ्यायचं आणि याचा मुटका तयार करून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या आकारामध्ये आपण असे याचे मुटके तयार करून घेऊया आणि आपल्याला हे तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत तळले जातात. आपण जर जास्त मोठे किंवा जाडसर जर तळले तर ते आतून कच्चे राहू शकतात. त्याच्यासाठी आपल्याला लिंबाच्या आकारा एवढं पीठ घ्यायचं आणि त्याचे अशा पद्धतीने मुटके तयार करून घ्यायचे. तर बघा संपूर्ण पिठाचे इथे मी मुटके अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. जास्त मोठे केलेले नाही, छोटे छोट्या आकारामध्येच करून घेतलेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे. तर गॅसवरती तेल गरम झालेलं आहे. तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. तर मी इथे पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे. मुटके आपले मस्त असे तळतील एवढ्या अंदाजामध्ये आपण तेल ठेवून घेतले. आता संपूर्ण मुटके आपण या पॅनमध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे तळून घेऊ शकता.
गॅस मध्यम ठेवू आणि मध्यम गॅसवरती आपण आता हे छानपैकी गुलाबी रंगापर्यंत तळून घेऊया. तर गॅस फुल करायचा नाही, फुल गॅसवरती जर आपण तळून घेतले तर पटकन वरून लालसर होतील आणि आतून कच्चेच राहतील. त्यासाठी गॅस आपल्याला इथे मध्यम ठेवायचा आहे आणि चमच्याने किंवा उलटणीने झाऱ्याने अशा पद्धतीने हलवून घ्यायचेत, म्हणजे चव बाजूने व्यवस्थित असे हे तळले जातात. तर बघा अशा पद्धतीने आपण आता पलटी करून घेऊया. तर सात ते आठ मिनटं लागतात आपल्याला हे तळून घेण्यासाठी. तर मध्यम गॅस ठेवायचा आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मस्त असा कलर आलेला आहे. मला हे अशा कलरवरती तळण्यासाठी सात ते आठ मिनटं लागलेले आहेत आणि खूप छान असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण तळून घेतले की हे मुटके चुरमा आपला खूप छान असा तयार होतो. आता हे झालेले आहेत, आपण एक भांड्यामध्ये काढून घेऊया. तेल नितळून घ्यायचं आणि एक भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने गुलाबी रंगावरती छानपैकी हे मुटके तळून घेतले की चुरमा आपला खूपच छान असा तयार होतो. आणि अशा पद्धतीने चुरमा लाडू जर बनवले तर महिनाभर टिकतात. तर लवकरच गणपती बाप्पा येत आहे, तर नैवेद्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे चुरमा लाडू नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे, झटपट देखील होतात आणि आपण हे गुळामध्ये बनवलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण मुटके आपले इथे तळून झालेले आहेत. मी एक भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. तर हे मुटके थंड झाल्यानंतर आपण आता याचे तुकडे करून घेऊया. तर मस्त आतपर्यंत हे तळले गेले आहेत आणि खूप छान असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तळून घ्यायचे म्हणजे चुरमा खूप छान असा तयार होतो. तर आपण याचे तुकडे करून घेतल्यानंतर आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घालून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला थोडे थोडेच घालून घ्यायचे, एकदम सगळे नाही घालायचे. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण आता याला मस्त असं वाटण तयार करून घेऊया. तर बघा मी एक भांड्यामध्ये हा चुरमा काढून घेतलेला आहे आणि मस्त असा चुरमा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे, अगदी दाणेदार असा चुरमा तयार झालेला आहे. तर बघा आपण मुटके खूप छान असे सात ते आठ मिनटं तळून घेतले तर चुरम्याचा कलर तुम्ही बघू शकता आणि दाणेदार झालेला आहे. आपण चाळून सुद्धा घेण्याची आपल्याला आवश्यकता आली नाही. मिक्सर चालू बंद करायचा आणि आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये काजू बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले घालून घेतले. तुम्ही हे तुपामध्ये सुद्धा फ्राय करून घालू शकता, तर मी तसेच घालून घेतलेत आणि एक चमचा इथे भाजून घेतलेली खसखस घालून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पंधरा ते वीस मनुके घालून घेऊया. मनुके घातल्यानंतर खूप छान लागतात हे चुरमा लाडू. तर आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी विलायची पावडर घेतली, खूप छान असा स्वाद येतो लाडूमध्ये. तर विलायची पावडर घालून घेतली. आता याच्यामध्ये आपण जायफळ घालूया किसून. जायफळ घातल्यानंतर अजूनच अधिक स्वाद वाढतो या लाडूचा. आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहे, तर गुळामध्ये जायफळ खूप छान असं चवदार लागतं किंवा खूप छान असा स्वाद येतो. तर याच्यामध्ये जायफळ आपण किसून घालून घेतले. आता याच्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेऊया. आता ही संपूर्ण जिन्नस आपण व्यवस्थित अशी एकत्र करून घेऊया. तर मस्त असा चुरमा आपला इथे तयार झालेला आहे. तर संपूर्ण जिन्नस घालून घेतलेले आपण व्यवस्थित असे एकत्र करून घेतलेले आहे. आता हे साईडला ठेवूया आणि गॅसवरती आपण पुन्हा पॅन ठेवून घेतलाय. तर तेल काढून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये एक चमचा इथे मी तूप घालून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे.
गॅस कमी ठेवलाय. तूप गरम झालं की याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. तर गूळ अशा पद्धतीने याचे मी तुकडे करून घेतलेत आणि त्याच कपाने इथे मी दीड कप गूळ घालून घेतलेला आहे. तुम्ही हवं असल्यास दोन कप पिठासाठी एक कप किंवा सव्वा कपसुद्धा गूळ वापरू शकता, पण दीड कप इथे गूळ वापरलेला आहे मी. मस्त असे गोड लाडू तयार होतात. तर आता ह्या तुपामध्ये आपल्याला गूळ फक्त विरघळून घ्यायचा, याचा पाक नाही करायचा आपल्याला अजिबात. तर गॅस इथे कमी केलेला आहे आणि कमी गॅसवरती तुम्ही बघू शकता गूळ आपण इथे विरघळून घेतलेला आहे. गूळ विरघळला की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद केला आहे, आपला गूळ व्यवस्थित असा इथे विरघळलेला आहे. तर विरघळून घेतलेला गूळ आपण आता लगेच या मिश्रणावरती घालून घेऊया. आणि आता हे आपण चमच्याने लगेच एकत्र करून घेऊया. गरम आहे तर अगोदर आपण चमच्याने एकत्र करून घेऊ आणि नंतर हाताने व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. गरम आहे तर अगोदर चमच्याने एकत्र करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की आपण आता हाताने व्यवस्थित असं हे एकत्र करून घेऊया. तर बघा मस्त असा चुरमा आपला तयार झाला आहे. आपण गूळ फक्त विरघळून घेतला, याचा पाक अजिबात केलेला नाही आहे. आता हे आपण हाताने व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं दोन्ही हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे लाडू बांधण्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त आपलं गुळाचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. मस्त गोड लाडू तयार होतात. आपण याच्यामध्ये दीड कप गुळा गूळ घातलेला आहे विरघळून. तर आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. तर सहज याचा लाडू वळला जाईल. आपण लाडू याचा बांधून बघूया आणि मस्त असा लाडू तयार होतोय, तुम्ही बघू शकता. आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला जास्त मेहनत घ्यायची किंवा जास्त जोर लावायची सुद्धा आवश्यकता नाही. सहज हा लाडू वळला जातोय आणि अगदी ढिसूळ लाडू तयार होतो. तर बघा मस्त असा ढिसूळ आपला हा लाडू तयार होतोय. आता आपण संपूर्ण मिश्रणाच्या इथे छोट्या आकारामध्ये लाडू बांधून घेऊया. छोट्या आकारामध्ये किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही हवे तशा आकारामध्ये याचे लाडू बांधून घेऊ शकता. तर बघा आपण इथे मध्यम साईजचा असा लाडू बांधून घेतलाय आणि मस्त असा लाडू तयार झालाय. आता याच पद्धतीने आपण संपूर्ण मिश्रणाचे लाडू बांधून घेऊया. तर संपूर्ण मिश्रणाचे आपण लाडू इथे बांधून घेतलेले आहेत. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर झटपट सोप्या पद्धतीने चुरमा लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यामध्ये अशा पद्धतीने चुरमा लाडू नक्की बनवून बघा, बनवायला खूप सोपे आहेत आणि हे लाडू महिनाभर टिकतात. हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट दाणेदार आपले चुरमा लाडू तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर एकदम सोप्या पद्धतीने गणपती बाप्पासाठी आपण इथे चुरमा लाडू बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने चुरमा लाडू नक्की बनवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.